ताई, आज आपण प्रभाग क्रमांक 27 मधून निवडणुकीला सामोरे जात आहात. आज आपण तापकीर नगर या भागामध्ये फिरत असताना एकंदरीत महिलांचा व नागरिकांचा रिस्पॉन्स आपल्याला कसा भेटत आहे?
नमस्कार, मी सौ अनिता देवदास उर्फ आप्पा तांबे, सर्वसाधारण महिला क या गटातून शिवसेना पक्षातर्फे धनुष्यबाण या चिन्हावरती निवडणूक लढवत आहे. हो, रिस्पॉन्स तर खूपच छान आहे आम्हाला सगळ्या प्रभागातनं, की खासकर जो महिला वर्ग आहे तो आपल्या लाडक्या बहिणी आहेत त्या माझ्या पाठीशी आहे आणि पूर्णपणे मला सपोर्ट करतात की नाही ताई, तू एक नेतृत्व म्हणून तुम्हीच आम्हाला हवे ह्या प्रभागातनं महिलांच्या माध्यमातून.
येथील महिलांनी तुम्हाला काय अडचण सांगितल्या व काय समस्या सांगितल्या?
इथे मेन करून पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे की जे पाणी दुपारी येतं, महिलांची कामं सगळी सकाळी असतात, मग पाण्याचा हा प्रश्न आहे तो इथं गंभीर आहे. तसेच कचऱ्याची समस्या आहे, कचऱ्यावाले पण इथं येत नाहीये रेग्युलर, तर कचऱ्याची समस्या खूप महत्त्वाची आहे. पाणी, कचरा ह्या समस्या आहेत. तसेच रोडचे प्रॉब्लेम, रोड झालेले नाहीत, इथले रोड अडवले गेलेले आहेत. तर आपलं विजनच ते राहील की निवडून आल्यानंतर आपण पहिले रोड, रस्ते आणि महिलांसाठी पाणी या सुखसुविधा करण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण.
आपण नागरिकांना काय आवाहन करणार हे बाबत?
नागरिकांना हेच आवाहन करणार आहे की जास्तीत जास्त मतांनी मला धनुष्यबाण या चिन्हावरती बटन दाबून मताधिक्य द्या व आपला एक सेवा करण्याची संधी द्या.
नमस्कार, मी भैया हरिश्चंद्र गायकवाड, मी अ गटातून लढत आहे. आमचं चिन्ह धनुष्यबाण आहे. सो मी सर्वांना नागरिकांना आव्हान करीन, येणाऱ्या 15 तारखेला धनुष्यबाण या चिन्हाला मत करा आणि आम्हाला विजयी करा.
पण भैया, आपण जेव्हा या प्रभागामध्ये फिरत होता त्यावेळेस नागरिकांनी आपल्याला काय समस्या व काय काय?
समस्या एक नाही, हजार समस्या सांगितल्यात. तशा सांगायच्या समस्या म्हणले तर इथं कचऱ्याचा खूप प्रॉब्लेम चालला आहे. कचऱ्याच्या गाड्या ह्या दुपारी येतात. तसं पाहिलं तर ते लोकांचं एक आराम करायचा टायमिंग आहे, पण त्या टायमाला कचऱ्याच्या गाड्या तर म्हणजे इथं स्वच्छतेचा नाही ना नाहीसा झालेला आहे. त्यामुळे आम्हाला नागरिकांनी सांगितलं की तुमच्या माध्यमातून हे जे प्रश्न आमचे मूलभूत आहेत ते सोडवा. आम्ही नक्कीच तुम्ही संधी दिली त्या संधीचं सोनं करून आम्ही हे प्रश्न सोडू.
तुम्हाला या भागात फिरत असताना तुम्हाला कोणता प्रश्न जास्त गंभीर वाटतो?
गंभीर प्रश्न म्हणजे ते रस्त्याचा प्रश्न आहे. रस्त्याचा तुम्ही पाहतात तर दोन्ही साईडून एक मार्जिन कमी सोडलेली आहे आणि गाड्यांचं प्रमाण खूप वाढले त्याच्या आहेत.
आता बघितलं तर प्रभाग क्रमांक 27 मध्ये एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून तुमची ओळख झालेली आहे. नागरिकांचा तुम्हाला पाठिंबा पण भेटते. तर प्रभागातले असे कुठले काम आहेत की ते तुम्ही लवकरात लवकर करू शकता?
तुम्ही पाहिलं तर प्रभागात नव्हे तर आम्ही पूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये शिवसेना हे पॅनल हे आमचं उच्च शिक्षित पॅनल आहे. आमच्या मामी ह्या इंजिनियर आहेत आणि I am also IT engineer. So we do definitely good for you. Please vote for us. Thank you.